माझ्याकडून हे तुझ्यासाठी. आपल्या आयुष्यात एक व्यक्ती नकळत येतो आणि काहीच दिवसात एवढा खास होऊन जातो की त्याच्याशिवाय आपलं पानसुद्धा हलत नाही. सकाळच्या गुड मॉर्निंगपासून ते रात्रीच्या गुड नाईटपर्यंतचा प्रवास हा त्याच्यासोबतच संपतो. हसण्यापासून ते रडण्यापर्यंतचा प्रवास त्याच्यासोबतच पूर्ण होतो. माझी ती व्यक्ती तू आहेस. का आली असेल तू माझ्या आयुष्यात हा प्रश्न कायम असतो. तू येतेस आणि माझं सारे दुःख दूर करतेस, आनंदाच्या सागरात मला डुबवतेस. कोण आहेस तू? फक्त प्रेयसी? नाही. मैत्रीण? नाही. मग माणसाच्या रूपात देव? नाही माहिती मला कोण आहेस तू, पण एक सांगू, तू आलीस आणि माझं संपूर्ण विश्व बदलून गेलंय. आधी नेहमी उदास असणारा मी आज चक्क मनमोकळं हसतोय. याचं कारण फक्त तू आहेस. कारण तू माझ्यावर एवढं प्रेम करतेस जसं राधा कृष्णावर, सीता रामावर. तू माझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवतेस, माझी जीवापाड आवड निवड जपतेस, मी हसावं म्हणून वाटेल ते करतेस. तू खरंच एवढं प्रेम करू शकतेस ह्या खोट्या जगात? तू खरंच मनुष्य आहेस ना, की कोणता फरिश्ता आहेस? तू जो कोणी असशील ना, आता फक्त माझी आहेस. पण खरंच मनापासून thank you, माझी काळजी करण्यासाठी, मला जीव लावण्यासाठी, मला सांभाळण्यासाठी, मला झेलण्यासाठी, माझी आवड निवड जपण्यासाठी. Thank you so much. माझं मन तर तुझ्यातच गुंतून राहिलं, तुझ्या आठवणच्या भोवतीच ते फिरत राहिलं. तू दिले जरी दुरावा, वेदना आणि उदासी, माझ्यासाठी मात्र हे प्रेम आहे एक सुंदर नशा जशी. नको अपेक्षा आता तुझ्याकडून काही, माझं प्रेम वाहत राहील एका शांत नदी जशी. किनारा जरी वेगळा असला तरी प्रवाह तोच आहे. माझ्या भावनांचा सागर अजूनही तुझ्यासाठीच आहे. तुझ्या सुखातच माझं सुख सामावलं आहे. दूर असूनही तुझं हसणं माझ्यासाठी पुरेसं आहे. माझं प्रेम हे निस्वार्थ, त्याला नाही कशाची भूक. फक्त तुझ्या अस्तित्वाची जाणीव माझ्यासाठी आहे खूप. जगताना एकटी तुझी सावली सोबत असते, माझं हे वेडं मन तुझ्यासाठीच धडधडते. दूर असूनही तू माझ्या विचारात रमतेस. माझं हे असंच एकनिष्ठ प्रेम तुझ्यातच गुंतून बसते. शिकलोय जगायला आता तुझ्या आठवणींच्या साथीने. माझं प्रेम अमर राहील तुझ्या नसण्यानेही. नसेल जरी तू माझी तरीही माझीच राहशील. या वेड्या प्रियकराच्या मनात नेहमी तूच असशील.